शेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा उत्सवात साजरा. आज शेगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त वर्ष 351वा राज्याभिषेक सोहळा उत्साहात व अभिमानाने साजरा करण्यात आला. या विशेष कार्यक्रमाचे आयोजन लिओ हेल्थ क्लब तसेच शहरातील शिवप्रेमी नागरिकांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकाळपासूनच शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने जमले होते. भगवे ध्वज, शिवगर्जना आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि पारंपरिक पद्धतीने राज्याभिषेकाचा विधी पार पडला. कार्यक्रमामध्ये इतिहासाची उजळणी करत शिवराज्याभिषेकांचे महत्त्व सांगणारे मार्गदर्शन करण्यात आले. शिवप्रेमींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचे या कार्यक्रमात सक्रिय योगदान होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन हा महाराष्ट्राच्या इतिहासातील अत्यंत गौरवशाली क्षण आहे. 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला होता. त्या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ हा सोहळा दरवर्षी विविध ठिकाणी साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमाला शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. युवा पिढीने देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून इतिहासाबद्दल आपली अभिमानाची भावना व्यक्त केली. लिओ हेल्थ क्लब व शिवप्रेमी नागरिकांचे नियोजन कौतुकास्पद असल्याची प्रतिक्रिया उपस्थित नागरिकांनी दिली.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा लिओ ग्रुपच्या वतीने लिओ ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय रविकांत दादा पाटील, लिओ ग्रुपचे अध्यक्ष मयूर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौक शेगाव येथे आम्ही साजरा करत असतो. यावर्षीसुद्धा लिओ ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श राजा, कारण कसं असावं, समाजकारण कसं असावं याचे एक उत्तम प्रतीक असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा लिओ ग्रुपच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी लिओ ग्रुपचे सर्व सदस्यासह शेगाव नगरीतील सर्वच छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे सर्व युवा मावळे या ठिकाणी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.